नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर हे बघा, आपण बनवलेलं आहे आता सकाळचं म्हणजे जेवण करण्यासाठी आज केली होती भाजी. कशाची भाजी? बटाट्याची भाजी केली आज, तरीची बटाट्याची भाजी आणि गोड शिरा. कारण आज मंगळवार आहे ना, मंगळवारच्या आणि गुरुवारच्या दिवशी स्वामींना मी प्रसादाला आहे ना शिरा बनवत असतो. एक तर मंगळवार पण गुरुवार पण हे दोन दिवस किंवा शुक्रवारी पण बनवत असतो. म्हणजे स्वामींचं हे बघा, आपलं इथं आहे गावरान तुपात तूप, हे घरी बनवलेलं आहे. ह्या घरच्या गावरान तुपाचा आपण करणार आहोत इथं आता शिरा तर केलेला आहे इथं शिरा. हे बघा आता, हे बघा स्वामींना पण प्रसाद ठेवला आणि आता आपली जेवणाची तयारी चालू झालेली आहे. त्यामुळे आता आपण इथं केलेला आहे गावरान तुपातला गोड शिरा. तर कसा आता देवापुढं प्रसाद ठेवला आणि आता मी पण खाऊन बघते, एकदम भारी झालेला आहे. कारण हे स्वामी समर्थामुळं म्हणजे आम्ही गुरुवार आणि रोजचा नैवेद्य तर असतोच, त्याच्यामध्ये आपल्या भाजीचा किंवा आपले रोजचं जे जेवण करतो त्याचा आम्ही नैवेद्य ठेवत असतो. पण मंगळवारी म्हणजे नित्यनियमानं गुरुवारी गुरुवारी संध्याकाळी आणि मंगळवारी सकाळी याचा आपला गोड शिऱ्याचा नैवेद्य असतो. त्यामुळे मी आज आपल्याला गोड शिरा बनवलेला आहे. चला आता आपण करूया जेवण. बाय.